अध्यक्ष, या ठिकाणी आपण नुकताच तुमच्या कार्यकर्त्यांचा संकल्प मेळावा घेतला, काय सांगाल एकंदरीत काय भावना आहे?
या संकल्प मेळ्याच्या मेळाव्याच्या मा माध्यमातून मला सर्व जनतेला हे सांगायचं आहे की माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात सामाजिक अभिसरण करून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदा, नगरपालिका, नगरपंचायत आणि आता यापुढं जिल्हा परिषदा आणि महानगरपालिका यामध्ये आपलं प्रतिनिधित्व, वंचित उपेक्षितांचं प्रतिनिधित्व, त्यांचं गाऱ्हाणे मांडायसाठी प्रतिनिधित्व तयार करण्याचा हेतू ठेवून बाळासाहेब आंबेडकर पूर्ण महाराष्ट्रभर, सुजाता आंबेडकर पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत आणि त्याचाच परिपाक म्हणून गे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आम्ही काही मुलाखती घेतलेल्या आहेत. त्यात इच्छुक उमेदवार आहेत. त्या इच्छुक उमेदवाराचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आणि जनमानसापर्यंत हा प्रसार आणि प्रचार पोहोचावा यासाठी हा आजचा कार्यकर्ता मेळावा घेतला आणि या निमित्तानं आम्ही संकल्प केला की वंचित बहुजन आघा आघाडीचं मंगळवेढा तालुक्यामध्ये प्रतिनिधित्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही निश्चित आणणार, ही भूमिका आम्ही या संकल्प मेळाव्याच्या माध्यमातून केली.
एकंदरीत ही निवडणूक सामोरे जाताना कशी भूमिका असणार आहे, काय युती वगैरे असणार आहे कोणासोबत?
जर आमच्याबरोबर कोणी आला तर त्याच्याबरोबर युती सरळ मार्गाने होईल. जर आम्हाला एक चांगल्या पद्धतीनं एक स्वाभिमानपणानं आम्ही त्यांच्याबरोबर युती करू, सन्मानजनक पद्धतीनं युती करू. जर सन्मानजनक पद्धतीने युती जर झाली नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडी स्वबळावर सर्व जि चारी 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 जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समितीगण स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहोत आणि त्यासाठी आम्ही मुलाखती घेतलेल्या आहेत.
काय उमेदवार आहेत सध्या तयार, काय तुमचे
उमेदवार आमचे तयार आहेत, चार पंचायत समितीचे आणि दोन जिल्हा परिषदेचे तयार आहेत आणि उर्वरित ज्या रा जागा राहिल्यात त्यांच्यासाठी आम्ही चाचपणी करीत आहोत.
एकंदरीत मतदारांना काय आव्हान करणार?
आम्ही एकंदरीत मतदारांना हे आवाहन करतो की त्यांचा जर परिसर विकास, त्यांचा वैयक्तिक विकास, शैक्षणिक आरोग्य ह्या जर सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर या नोडल एजन्सीच्या मार्फत आम्हाला त्यांचा विकास करण्यासाठी आम्ही त्यां आम्हाला त्यांनी संधी द्यावी हीच यामागचा उद्देश आहे.
एकंदरीत आता पाहतो आपण महानगरपालिका सोलापूरमध्ये चालू आहे, तर त्या अनुषंगाने बघितलं तर कुठेतरी पदाधिकारी कार्यकर्ते म्हणा नाराज असलेला सूर दिसते भाजपवर, काय त्या अनुषंगाने काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने असणार आहे चित्र?
हे बघा, आत्ता ज्या महानगरपालिका नुकत्याच पार पडलेल्या ज्या नगरपरिषदा नगरपंचायत आहेत त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं भाजपचं जरी वर्चस्व दिसलं दिसत असलं तर भाजपनं सत्ता विकेंद्रीकरण केलेलं नाही, तर एका आमदाराची मुलगी, बायको किंवा भाऊ किंवा नातेवाईक हाच उभा केलेला आहे. म्हणजे स ध्रुवीकरण केलेलं आहे, सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं नाही. त्यामुळे ते दिसतंय की गडगंज जे संपत्तीवाले आहेत त्यांनी पैसे वाटून ही सत्ता आपलीशी केली किंवा घेतलेली आहे. तर यापुढं वंचितांना न्याय द्यायचा असेल, सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं असेल तर सामान्य घटकाला, ज्यांचं या सामाजिक प्रवाहात, राजकीय प्रवाहात हे जे व्यक्ती नाहीत, जे वंचित समूह आहेत, त्यांना आम्ही प्रतिनिधित्व देणार आहे आणि त्यासाठी संघटनाच्या बळावर आम्ही ह्या निवडणुका जिंकणार आहोत.
एकंदरीत इतर पक्ष आणि तुमची वंचित बहुजन आहे, काय वेगळी भूमिका असणार आहे?
इतर पक्ष हे प्रस्थापित पक्ष हे संपत्ती आणि एका समूहाच्या जीवावर निवडणुका लढतात. आम्ही एकमेका मते देऊ आणि सत्ता आपल्या हाती घेऊ या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढत आहोत.